भाजप काम करत होती, मी बसून होते. मी काहीच काम केलं नाही दहा वर्षामध्ये. मी फायर ब्रँड होते, नंतर माझा फायर त्यांनी विझवला, मला एका ठिकाणी डंप केलं एका लेव्हलवरती आणि त्यानंतर मला तोंडसुद्धा उघडायची परवानगी नाही दिली. हा माझा राजकीय मर्डर वाटला. मग तो मर्डर झालेला आहे खरं म्हणजे, पण मग तिथून मी पाय लावून पळत सुटले, थेट शरद पवारांच्याकडे जाऊन थांबले. आणि खरं तर ते विचारू शकले असते मला की ही दहा वर्ष तू काय केलेस, पण तसं काहीच साहेबांनी मला विचारलं नाही, कारण त्यांना सगळं माहीत आहे, त्यांना सगळं ज्ञात आहे, ते सगळ्यांना ओळखतात, खूप चांगलं ओळखतात. उलट आम्ही त्यांना ओळखण्यात कमी पडलो असं म्हणायला काही मला काही कमीपणा वाटत नाही. स्वतःचा निर्णय घेतला आणि पवारसाहेबांच्या पार्टीमध्ये जॉईन झाले मी. मी त्याच पार्टीची फाउंडर मेंबर आहे होते आणि त्या गोष्टीचं भान ठेवून साहेबांनी स्वतः मला welcome केलं. मला काही हदवा घातगाव हेच क्षेत्र आहे असं नाही, मी इतरत्रही कुठेही लढू शकते.
भाजपने माझा राजकीय मर्डर केला आणि मला बोलूच दिले नाही, असं प्रतिपादन माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी राष्ट्रवादी Congress शरद पवार यांच्या नेतृत्वात प्रवेश केल्यानंतर बोलले. मला दररोज काम करण्याची सवय आहे. वयोमानानुसार राजकीय अनुभव देखील चांगला आहे. मी दोन हजार चौदा पूर्वी फायर ब्रँड होते, पण भाजपने माझा फायरच विझवला, मला एका लेवलला आणून बसवलं आणि नंतर मला तोंडच उघडू दिलं नाही. मला एवढा अनुभव आहे, माझा राजकीय चांगला अभ्यास आहे, तरी देखील भाजपने मला योग्य वेळी योग्य संधी दिली नाही. एका प्रकारे भाजपने माझा राजकीय मर्डर केला, त्यामुळेच मी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. पक्षाने संधी दिल्यास मी महाराष्ट्रात कुठेही निवडणूक लढू शकते. यापुढे माझा राजकीय निर्णय शरद पवारच घेतील. यापूर्वी ज्या माझ्याकडून चुका झाल्या आहेत त्या चुका यापुढे मी कधीच होऊ देणार नाही, असं प्रतिपादन माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी बोललेलं आहे. ऐका नेमकं ते काय म्हणतात ते. आणि Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
एक तर तुमच्या पहिल्या वाक्याची दुरुस्ती करते, भाजप काम करत होती, मी बसून होते.
मी काहीच काम केलं नाही दहा वर्षामध्ये. आणि मग असं रोज काम करण्याची सवय असल्यामुळे मी आपलं स्वतःचा निर्णय घेतला आणि पवारसाहेबांच्या पार्टीमध्ये जॉईन झाले. मी मी त्याच पार्टीची फाउंडर मेंबर आहे होते आणि त्या गोष्टीचं भान ठेवून साहेबांनी स्वतः मला welcome केलं आणि माझ्याविषयी खूप छान छान गोष्टी मलाही माहीत नसलेल्या किंवा आठवणीत नसलेल्या त्यांनी काल प्रेसच्या समोर सांगितल्या. भाषण इतकं सुंदर बोलले माझ्याविषयी, तर मला खूप आनंद वाटला. म्हणजे दहा वर्षाचा जो काळ होता तो असा आपोआप दूर हे होत गेला, म्हणजे कमी झाला. म्हणजे मी जणू काही काल परवा कुठेतरी गेले होते आणि आज फिरून मग त्यांच्याकडे गेले असं मला वाटलं. म्हणजे खरं तर मा माझं वय वाढलेलं आहे, माझा अनुभव वाढलेला आहे, माझं रिकामपण वाढलेलं आहे. आणि खरं तर ते विचारू शकले असते मला की ही दहा वर्ष तू काय केलेस, पण तसं काहीच साहेबांनी मला विचारलं नाही, कारण त्यांना सगळं माहीत आहे, त्यांना सगळं ज्ञात आहे, ते सगळ्यांना ओळखतात, खूप चांगलं ओळखतात. उलट आम्ही त्यांना ओळखण्यात कमी पडलो असं म्हणायला काही मला काही कमीपणा वाटत नाही.
अ, भाजपाला याचं नुकसान होईल का? कारण एक फायर ब्रिगेड नेत्या म्हणून तुमची ओळख.
आता कुठे त्यांनी माझा फायरच विझवून टाकला होता. मी कुठे फायर ब्रँड होते? मी फायर ब्रँड होते, नंतर माझा फायर त्यांनी विझवला, मला एका ठिकाणी डंप केलं एका लेव्हलवरती, आणि त्यानंतर मला तोंडसुद्धा उघडायची परवानगी नाही दिली. आणि तेव्हा सगळ्या कार्यकर्त्यांना, सोबतच्या सहकाऱ्यांना काही वाटलं नाही त्याचं. त्यांना वाटलं ही पद्धत आहे, ही पद्धत आहे, बीजेपीची पद्धत आहे असं वाटलं. पण मी राजकीय कार्यकर्ता आहे, मी पत्रकारसुद्धा आहे, मला अभ्यास आहे सगळ्या पक्षाचा, तर मला हा माझा राजकीय मर्डर वाटला. मग तो मर्डर झालेला आहे खरं म्हणजे, पण मग तिथून मी पाय लावून पळत सुटले, थेट शरद पवारांच्याकडे जाऊन थांबले.
कोणती मोठी जबाबदारी?
नाही, आता काल सायंकाळ काल माझा प्रवेश झाला, काल तीन वाजेपर्यंत मी पार्टी ऑफिसमध्ये होते. त्यानंतर पवारसाहेब दिल्लीला गेले, मी नांदेडला आले. एवढी काय घाई आहे, ते देतील ती जबाबदारी आपण स्वीकारू. सगळे
पक्षाने संधी दिल्यास हदगाव हिमायतनगर विधानसभा.
त्यांनी संधी दिली तर शंभर टक्के लढणार मी, प्रश्नच नाही काही त्याच्यामध्ये, काही वादाची हेच नाही काही. आता कसं आहे, पण उबाठाच्या सीट वाटपामध्ये ते कशा प्रकारे सीट वाटप होतं, ते त्याच्या मोबदल्यामध्ये दुसरी सीट त्यांना कुठे देतात किंवा मला कुठे देतात किंवा मला कुठे इतरत्र लढायला लावतात. मला काही हदवा घातगाव हेच क्षेत्र आहे असं नाही, मी इतरत्रही कुठेही लढू शकते. मला असं वाटतं की माझ्या बाबतीतला निर्णय तर दस्तूरखुद्द पवार साहेबांना घ्यायचा आहे. तो चुकीचा बरोबर काय वगैरे ह्याचं काही मी विवेचन करणार नाही, कारण ह्यापूर्वी जी मी चूक केली ती चूक पुढे मी करणार नाही, कारण मला परवडणार नाही, माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे. मला कामच सात आठ वर्ष करायचं आहे, मग त्यामध्ये असं निर्णय चुकवता येणार नाही मला. समजा मला निवडणूक लढता आली नाही, मला जे काम देतील ते मी करेल, निश्चितपणे करेल, उत्तमरित्या करेल.